हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर विषय काय आहे, मी गेलो याच्यावरती Prank करायला. म्हणजे मी ती अं, एक छोटी बॉटल आणली होती अत्तरची, अं, अद्रकचं त्याला असं नाही नाक नाकात झुंझुन येतात त्यांनी, तेव्हाला मी हिच्यावरती Prank करायला आणलं होता, पण तसं काही झालंच नाही. बल्लीभाई आले होते, बल्लीभाईवरती आणि धनश्रीवरती झालंय सक्सेस. तर मी हिच्यावर करणार होतो, पण अं, कामाच्या गडबडीत ती समजून गेली. बल्लीभाईवर अं, झाल्यानंतर तिला कळून गेले काहीतरी आणलंय, त्यामुळे तिने ते काय ट्रायच केलं नाही, केलं पण ती समजून गेली. तर मग अं, ह्यांच्यावर कसं झालंय Prank तो नक्कीच बघूया आणि मग तुम्हाला आवडेल पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ झालाय.
हा, ते कॉपीराइट होईल.
तुला सेंट देऊ का मारायला?
कोणतं
सेंट मारतो का?
परफ्यूम.
परफ्यूम अत्तर लावतो? अत्तर नको, एकदा ट्राय कर फक्त अत्तर तुझे.
व्हिडिओ काय करतो जरा?
ते घेतोय व्हिडिओ मध्ये, परत चालले आतमध्ये काढायला.
हा.
एक नवीन आणलं अत्तर. हा अत्तर आहे, नवीन वाला आहे. धर एक मिनिट हा लावतो, त्यात ऍड करू ना आपण. घापक्यास ओढ ओढ घापक्यास. अरे नाक जरा थोडं अंगाला का लावतो तू?
कसलं आणलंय अरे मग काय आहे?
परफ्यूम आहे भाई.
रागाक व्हायला लागले बाई.
कशाची
आता
चोळतोय कुठं ते? वास घ्याय.
हो, वहिनी काय आणलंय यांनी?
नवीन नवीन अत्तर आणले, थांब धर वास घे एकदा.
काय आणलंय?
ते नाही माहिती माझा.
अरे वास तर घे, अरे वास घे, मला म- म- सांग मला कसं आहे.
अहो, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
बघ.
अरे ते वड
शी, कसलं घाण आहे हो.
याचे डोळे पाणी आले.
हात धुवायला ये.
तू बघू, तू घे ना जरा जोरात.
नाही नाही, मला एवढंच बस झालं.
ए घे घे थांब.
चरचर करायला लागले, थांब तुम्ही.
अरे रे नाही नाही नाही, वास घे पहिले, वास घे.
हा, चला.
अरे रे
अहो, चरचर करतय.
काय आहे बाबा?
हा. काय होतंय?
आत्ता रे इथं अत्तरचे
आज तर नाहीये. तुम्हाला होते का जळजळ?
मी तर दोन्ही हातात लावले होते.
ते चोळून अंगाला चोळलं रे.
काय रे? खरं सांग ना.
असलं थोडे लावायचं असतं. कसलं हो तुम्ही?
आत्ता रे
आज तर नाहीये ते.
तू अंगाला का लावलं बोलली बाय?
लय घाण वास.
हा
लय घाण वास. कुठले आणले? कुणाची आयडिया ही? हा,
कसं आहे? घे ना एकदा, परत एकदा घे ना.
नको नको, ह्याच्यात घाण वास येते बघ.
अयो
नाही
आईच्या गावात. अरे इथे आहे ना, हे होतं ना, ये इकडे. ते ते ह्यांनी धु ना ते dandruff, hand wash, hand wash, dandruff म्हणतोय, हँड वॉश. धर धर, एकदा वास घे, धर धर, ए घे घे.
अहो, वासच तुम्ही शांत बसा.
अरे घे, पाठवून ठेव ते. सोड, माझ्याकडे एक अत्तर आहे. विजयाला विषय नाही, थांब ना.
हा घे, अद्रक वाला अत्तर देतो काय? शॉर्ट देतो काय?
नाही नाही, तसलं कुठलं हे अद्रक हा काय आहे?
हा, शॉर्ट दिसतो यो.
कसलं अद्रक?
अद्रक बिद्रक वाला वास येतो ना का गुगारवाला?
मस्त घेऊन बघ, जवळ घे ना जरा,
अरे ऐक की शाळा मला माहिती की भैया.
जवळ घे जरा. याच्या डोळ्यातनं पाणी येत आहे, याचे डोळे बारीक जवळ दिसत.
पाणी नाही, पाणी नाही. मला पहिलाच माझं ना ते शॉर्ट
हा, लांबनं वास घ्यायला लागला, अद्रक होतंय.
तेव्हा पण मला तिथंच कळलं रे. तेव्हापासून नाकाला वास नाही घेतला ना, तिकडेच कळलं रे.
कुठे वास घेतला की मी? असं घे बरं. याच्या मगाशी डोळ्यात पाणी काढलं माहिती का मी?
घेऊन घेतलं.
कसं फुल परफ्यूम बिरफ्यूम ठेवला इथं एकदम तयारीला.
घेऊन घेतलं.
हो.
नाही अजून त्याला माहिती आहे म्हणून त्याला कळलं नाही, तर त्यांनी बी जवळ न्याला असता.
अरे ऐक की, ऐक की, लय चांगलं मुरलेलं रे, कळतं मला ते. आजचं नाहीये.
नाही त्याच्या मी
तुझ्या हिशोबाने आणलं ना, मला तिकडेच कळलं होतं. तुझ्या हिशोबाने आणलं ना, म्हणलं इथं शाळा होणार दिसती. नको.
चहा बनवणार, राहू दे, हे डेंजर माणूस आहे.
हे बघ की कसला गोकारी, इथं हाताला जळजळ करते, हाताला जळजळ करते.
काय हा हा मग
वास घेतला असं मग इथं झोपला असतं इकडं खालीच डायरेक्ट.
त्याला लय लावला होता. ह्यांनी कसं केलं की त्यांनी घेतला असा
हो, असं लावलंय फुल
हो, असं
चोळला मिळला असं नाही का, असं अंगाला तर मुलं अंगाला का लावतोय?
पद्धतशीर.
मी लावला आणि म्हणलं बघू
घेतला का वास?
वास.
घेतला.
घे घे.
नाही वास आला.
अरे ज्या हिशोबाने इथं जळजळ होतं ना, त्या हिशोबाने मी इथं झोपलो असतो, इथं इथं झोपलो असतो.
नंतर तरी तुला काहीच नाही लावलं त्यांनी. काय केलं? मस्त असं घासलंय मी आणि असं हाताला घासायला लागलं.
लय लावलं ह्यानी, हे असं लावलं वहिनी नाही का दोन्ही आला मस्त असं लावला अंगाला, मग असं म्हणलं वहिनी.
कमी झालाय जास्त झालं बघ.
शांत वाटेल असं लावून जा.
बघ ना तू मग वास कोणता तुला तो पटतोय तो घे ना. कुठला हा ह्यो बघितला का? ह्यो तर बघ, अत्तर एक अत्तर दाखवतो. अत्तर कडक अत्तर, अत्तर आहे का? अत्तर तुला आवडतं का अत्तर?
हा हा, हे छान आहे, हे छान आहे.
कुठला अत्तर?
हा वाला.
अत्तर ट्राय कर.
कुठं आणला?
तिथून परवाच आणलाय वास. असं नाही, असं घे डायरेक्ट सरकडनं घे ना, वड ना जरा. काय वडून तर बघ ना, काय वड ना जोरात.
No, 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 no.
काय झालंय?
काय होतं?
काय
शी शी, ते फेकून दे कुठं तर.
काय झालं?
सांगितलं पण नाही मला. कसले तुम्ही दोघं ग?
हात धु पहिला, हात चुरचूर करत.
चुरचूर करतो कळतं का? चुरचूर करतो कळतं का?
अगं शा हे घे, हँडवॉश घे, हँडवॉश.
आज तरी का ते?
काय माहिती बाई, यांनी माझ्या हाताला लावलेलं, माझं पण हात लय चुरचूर.
कसं आहे? कडक आहे का?
किती जीव वर खाली झाला बाई माझा.
रडली गे, रडली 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 तरी रडली बिचारी रडली, डोळ्यात पाणी आलं रे.
मी मी वास नाही घेतला, मी वास नाही घेतला.
लय घाण त्रास झाला, असं वाटत होतं पळून जावं कुठं.
हा, मी वास
कसलं ग
घे ना जरा एकदा तू, घे ना,
नाही घेतला. नाही नाही, मला नाही घ्यायचं,
दीदी, अजिबात नको
घे ना, घे ना.
तुम्ही शांत बसा.
घेऊ खाली असेल तर. बापरे,
मी वास नाही घेतला. मी काय केलं, ह्यांनी मला म्हणले, ते बल्ली भाऊजी होते, ते म्हणले काय ह्यांनी असलं आणलंय म्हणून मी असं लांबूनच वास
कसं आहे? कडक आहे काय?
लय बेकार आहे.
घेतला आणि माझा हात एवढं चुटचुट
शी,
हाताचा वास जाणार नाही तुझ्या.
करत होता ना.
चुरचुर दे अरे मला का?
असं वास घे.
हम्म, चुरचुर करत ते.
काय ग दीदी हे?
काय माहिती काय आहे ते.
कोणता मारू रे? कोणता मारू? इकडे घे.
नाही, मला नको विचारू.
इथं मला दाखव हे.
मला
अरे कोणता कोणता मारू यातला? कोणता कोणता मारू यातला?
चंदन.
हा वाला.
हा ना,
हा,
पप्पा मला
देते देते बाई देते. हे बघा, हे असलं फोन दे, फोन दे.
बाहेर चाललो ना मी.
लय डेंजर झालं.
काय झालं?
किती डेंजर
तिच्यावर ट्राय करायला आणलं होतं, पण तिच्यावर अनसक्सेस झालं. आणि मला मनातून वाटत होतं धनी येणार आहे आणि धनीवरतीच होणार आहे, आणि ते धनीवरतीच झाला. तिला पण कसं पट्टीत घेतलं, म्हणलं कोणता मारू यातला? वास बीस बघायला लागली मस्त. म्हणलं आज तर एक मारती का? कसं प्लॅनिंग करून करतो आपण.
आवनी चड्डी उचल ना, माग पडली.
कसलं पाणी आलं माझ्या डोळ्यात.
अजून एकाला घ्यायचं कोणाला, आईला त्रास होईल आता, आईवरती कसं करणार?
नको बाबा, त्रास म्हणजे असं वाटत होतं कुठं जाऊ मी कुठं नाही. किती जीव वर खाली झाला ते. काय काय मी कुठं आणले. बरं झालं दीदींना नाही घेतलं वास.
दाब.
दीदींना शिव्या दिल्या.
तिच्यावर तिच्या बॉटल
मी वासच नाही घेतला. नको नको, रडल आई ती.
आणि दीदी वास घेतला ना मी, एकदम तो वास आतपर्यंत गेला, एकदम आतपर्यंत गेला.
हा का?
तिने पहिले घेतला नव्हता, मी तिला घे म्हणलं ना जोरात, तेव्हा डेंजर झाला तिला.
हम्म.
अरे तू बॅटरी लावली येड्या.